ऐसा गुरुचा प्रताप राम स्वरूप पावले.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. चरितम रघुनाथ शतकोटि प्रविस्तरम एकेकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. असो, अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र भूमीमध्ये चालत असलेलं भावार्थ रामायण उत्तरकांड सोहळा, खरा आपण भाग्यवान आहे. या भूमीमध्ये शिवभक्त
आठवे ज्योतिर्लिंग.
आत्मानंदगिरी महाराज आहेत, ज्यांचं मंदिर आहे इथं.
नागनाथ.
नागनाथाचे शिष्य असणारे, भक्त असणारे नामदेवानी असणार महाराज, पांडुरंगाचे भक्त नामदेव आहेत आणि असणारे त्या असणारे खेचर स्वामी, हा शिवभक्त खेचर स्वामी, पांडुरंगाचे भक्त नामदेवराय यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आणि या भूमीमध्ये फार मोठा योग आहे या गावाचा. आज असणारा जलदाभा हे गावाचं नाव नसून आज ही अवैध नगर आहे, ज्या नगरीमध्ये रामायणाचा शेवट होतोय आणि ज्या नगरीमध्ये रामायणाचा पुन्हा आरंभ होणार आहे, याच्यासारखं भाग्य काय पाहिजे? आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महाराज, आमचे पंडित महाराज डाके गुरुजी, गुरुकुल संस्था मानवत महाराज, तुम्हाला प्रणाम. हो, फार मोठ्या अंतकरणानं तुम्ही वेदांताचार्य आहेत. कथा गोष्टी ऐकणं हा तुमचा विषय नाही, तुम्ही वेदांती आहात आणि तुमच्या पुढे आमच्यासारख्यानं काय बोलावं ही तारवली कसरत आहे. तरी महाराज मंडळी आहे ज्यांनी हा योग घडवून आणलेला आहे. हे असणारा महाराज ऑनलाईन रामायण आमचे परमेश्वर महाराज शिंदे सोलापूरकर महाराज यांनी हा असणारा मेळा मिळवलेला आहे, म्हणून ही संगती आपल्याला लाभलेली आहे. हा फार मोठा योग आहे. मी नेहमी सांगत असतो महाराज, एक कीर्तनकार कीर्तन करत असताना त्याच्या पुढे कोणी कीर्तनकार नसतो. पण आमचं असं भाग्य आहे की आमचं रामायण सांगणारे वाचक जर, सूचक जर सांगायला बसले तर 400-200 रामायण वक्ते सांगणारे वाचणारे असतात. हे आमचं परम भाग्य आहे.
आणि म्हणून आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. तुम्हा सर्वांना माझा असताना नमस्कार, जय हरी. आपण आता सेवेकडे वळू, जास्त वेळ घ्यायचा नाही. दादा ओव्याचा कालावधी दिलेला आहे, टाइम थोडा आहे, वेळ थोडी, सोंग जास्त करण्यात मजा नाही, बरं का? तर गंमत अशी आहे, भगवान परमात्म्याचा अवतार कार्य समाप्त होत आहे. भगवान रामचंद्राचं हे कार्य आता संपलेलं आहे आणि असताना निर्वाणीचे विषय आहे, निर्धामाला जाण्याचे विषय आहे. ती भगवान परमात्म्याने शरयू तीरावरती आलेले आहेत आणि त्यांना नेण्याकरता आडवं ब्रह्मदेव आलेले आहेत, बरं का? याच्या अगोदर काळ येऊन गेलेला आहे. दशरथाला बरं वाटलं नव्हतं, स्वर्गामध्ये काळ का गेला म्हणून माझ्या मुलाच्या कानात काय सांगतो, म्हणून ब्रह्मदेवानं राहिलेलं आयुष्य काळाला सांगितलं, माझ्या मुलाला देतो पण माझ्या मुलाला न्यायचं नाही. महाराज फार मोठा इतिहास आहे, लांबलचक बोलायला वेळ नाही आपल्याला, बरं का? गोड विषय आहे. म्हणून कुलगुरु वशिष्ठाला बरोबर घेतलेला आहे, भरत बरोबर आहे, शत्रुघ्न बरोबर आहेत. ते सगळे शरयू नदीच्या काठावरती आलेले आहेत. शरयू नदीचं स्नान झालेलं आहे आणि गुरुची कृपादृष्टी झाल्यामुळे परिणाम काय झालं, स्वदेहाला विसरलेले आहेत. रामस्वरूप सर्व असणारी प्रजा नटलेली आहे. रामस्वरूप त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. पशु पक्षी, जारज, अंडज, उद्भिज, हे जी खाणी, चार खाणी, या चारही खाणी त्या ठिकाणी देवस्वरूप झालेले आहेत. असा विषय चालू आहे. बोला.
श्रीरामे कोंदली सृष्टी, श्रीरामे दाटली दृष्टी, श्रीराम दिसे पाठी पोटी, राम दिपाठी.
दृष्टी. महाराज या जगामध्ये, या विश्वामध्ये रामाशिवाय आहेच काय? मुंगी पासून ब्रह्मापर्यंत हो हे असताना तत्व भरलेलं आहे. तो जगदीश आहे, तो भगवान आहे. आत्मतत्वाशिवाय जगात काही नाही महाराज. म्हणून त्या ठिकाणी शरयू नदीचं स्नान केल्याबरोबर दृष्टीमध्ये राम, सृष्टीमध्ये राम, जिकडं पाहो तिकडं राम दिसू लागलेला आहे. म्हणजे असताना महाराज ही अवस्था भगवान परमात्मा निर्याण करत असताना आणि असताना महाराज स्वर्गगमन करत असताना त्या ठिकाणी शरयू नदीच्या काठाला झालेला आहे. बोला.
आकाश श्रीराम भितरी, वायू आकाशाचे उदरी, श्रीराम त्यांतरी, राम चराचरी व्यापक.
वा, शाबास. जसं असताना महाराज या ठिकाणी वायू आकाशामध्ये लुप्त होतो. हो, आकाश हे वायूपेक्षा मोठं. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, सगळ्यामध्ये आकाश मोठं आहे. आकाश असताना वायूला प्रकट करतं आणि समाविष्ट करून घेताना वायू शेवटला आकाशात जातो. पृथ्वी आपात जाते, आप जलात जातं, तेजामध्ये, तेज वायूमध्ये आणि वायू आकाशामध्ये. असे हे असणारे पंचमहाभूत आहे. अंतर्यामी भगवान पर आत्मतत्व राम हा राम हा आत्माराम हा राम आहे, नर हा नारायणाचा अवतार आहे. त्यामुळे महाराज आतला राम त्या ठिकाणी जागृत झालेला आहे. आतला राम ओळखल्याशिवाय आपल्याला जगातला राम दिसणार नाही. म्हणून रामरूप दृष्टी बनलेली आहे. असं त्या ठिकाणी वातावरण त्या शरयू नदीच्या काठाला बनलं. बोला महाराज.
राम रूपी झाली बाळके.
वा.
बाळक माता राम देखे.
वा वा.
कामिनी भरतार न ओळखे, राम देखे त्या माझे.
अरे कोणी कोणाला महाराज, अरे बाळके, लहान लहान मुलं राम बनलेले आहेत, माता राम बनलेली आहे, सगळे राम बनलेले आहे. त्यामुळं नात्या गोत्याचा असणारा विषय इथं उरलेला नाही. सगळे असणारे देवस्वरूप बनलेले आहेत. असं त्या ठिकाणी महाराज नाथ महाराज ग्रंथ करते या ठिकाणी वर्णन करत आहेत. खरं नाथाचीच लेखणी आहे. गावाचं आपण नाव घेतो, गावाने आपल्या स्वतःच्या नावाचा कुठे उल्लेख केलेला नाही. त्यामुळे आपण का गावाचं नाव पुढे करायचं ना? त्यांनी स्वतःच नावाची लेखणी मी लिहिले असं रामायण कुठे लिहिलेलं नाही. म्हणून त्या ठिकाणी नाथ महाराज ग्रंथ करते वर्णन करत आहे. बोला.
स्त्री म्हणे मी राम भरतारा, पिता म्हणे राम पुत्र, पुत्र पित्याशी म्हणे रघुवीर, कन्या कुमार स्वरूपे.
वा. वा. ओ कन्या कुमार राम स्वरूपे, पिता पुत्रा ते म्हणे रघुवीर. महाराज, बाप मुलाला म्हणतो राम आहे, मुलगा बापाला म्हणतो राम आहे, बायको नवऱ्याला म्हणते राम आहे. हो, नवरा असताना भरतार आपल्या पत्नीला राम म्हणू लागलेला आहे. म्हणजे रामाशिवाय तिथं काही वेगळं राहिलेलं नाही असं त्या ठिकाणी वर्णन आहे. बोला.
जळी राम तळी राम,
वा.
मी राम तू आत्मा राम,
राम.
सकळ व्यापक राम तुटला द्वैताचा.
शाबास. ओ जळी राम तळी राम. अहो जळामध्ये तळामध्ये राम भरलेला आहे. म्हणजे या विश्वामध्ये रामाशिवाय काही शिल्लक राहिलेला नाही. असा भगवान परमात्मा होतोच, आधी आणि अंती भगवानच आहे. काय मध्ये महाराज, तोच भगवान रामचंद्र रूपाने नटलेला आहे असं वर्णन या ठिकाणी चाललेलं आहे. बोला.
रामात राम सासुर राम, व्यावाही राम विवाह वहिनी राम, बंधू राम भगिनी राम, सखा राम सर्व ठाये.
हो, बंधू राम झालेला आहे, बहीण राम झालेला आहे, सखा म्हणजे मित्र राम बनलेला आहे, व्याही राम बनलेला आहे, जावई राम बनलेला आहे. महाराज अशी ही असणारी महाराज त्या ठिकाणी राममय अवस्था शरयू नदीच्या काठाला झालेली आहे. प्रयाण काळाच्या वेळेला भगवान जाता जाता असताना महाराज सगळ्याला शरयू नदीचं स्नान करून राम रूप बनवलेलं आहे. काय त्या सद्गुरूची वशिष्ठाची कृपादृष्टी असेल, रविवंशाचे कुलगुरू रविवंशीचे कुलगुरू कोण आहे? वशिष्ठ आहे. मग मला सांगा, रविवंशा अहो 99,000 राजा दशरथा, 99,000 आयुष्य राजा दशरथाला होतं. असे असताना 61 पिढ्या झाल्या रविवंशामध्ये. मग मला सांगा, 61 पिढ्याचे गुरु वशिष्ठ कसे असतील? हे आयुष्य असेल का? तर वशिष्ठ ही पदवी आहे महाराज. जुने शंकराचार्य आज आहेत का? पण शंकराचार्य गादी आहे का नाही? नाव आहे का नाही? आजही शंकराचार्य येणार आहे, येतात. म्हणजे मूळ शंकराचार्य आहेत का? नाही. त्या गादीवर बसल्यानंतर त्या गादीला असताना महाराज नाव दिलेलं आहे, पदवी आहे. जसं इंजिनियर, कलेक्टर कोणी असू तिथं, कोण्या जातीचा, कोण्या नावाचा, तरी त्याला कलेक्टर म्हटलं जातंय. तसंच कुलगुरू वशिष्ठ, असे अनेक वशिष्ठ निघून जातील, पण त्या असणाऱ्या अयोध्या नगरीच्या रविवंशाचे जे कुलगुरू होतात त्याला वशिष्ठ म्हणतात. ती त्यांची पदवी.
या पुढील वाचक हरिभक्त परायण मुंजाजी महाराज माहेरकर व सूचकाची सेवा हरिभक्त परायण सतीश महाराज शिंदे नालगावकर हे करतील.
झालेली सेवा तुम्हा सर्व भाविकाच्या चरणी अर्पण, महाराजाच्या चरणी त्या ठिकाणी सेवा अर्पण आहे.